बँकांचं जे कर्ज आहे, व्याजदर आहे ते कमी केले जावेत. सोबतच आहेत रासायनिक बी बियाणं आहे त्याच्यावर कुठेतरी अनुदानात वाढ केली जावी, अशा पद्धतीची शेतकऱ्यांची मागणी होती.
तशा पद्धतीचा सुटसुटीतपणा आणावं लागणार आहे राज्य सरकार आणि केंद्र सरकार दोघांनाही. व्याजाचा दर हा कमी झाला पाहिजे, ती माफक अपेक्षा आहे शेतकऱ्यांची. त्या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न सुरू आहेत. आणि
जाणार आहे. नेमकं काय?
नाही, इंटरनॅशनल लेवलचे विद्यापीठ आता सध्या राज्याच्या कुठल्याही विद्यापीठाचं रँकिंग हे इंटरनॅशनल लेवलच्या विद्यापीठाबरोबर नाही, तर त्यांना इंटरनॅशनल लेवलच्या विद्यापीठापर्यंत नेण्याचा प्रयत्न माझा राहणार आहे. आणि वेगवेगळ्या प्रकारचे शास्त्रज्ञ किंवा मग लेक्चरर बाहेरून पार्ट टाईम बेसिसवर किंवा मग मानधनावरती कमी येत आहे का, त्या संदर्भातले इस्रायलमधून काही टेक्निशियन बोलावता येतील का, तोही विचार माझ्या मनामध्ये आहे. म्हणजे इंटरनॅशनल लेवलवरती आणून आणि आपल्याला ते शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नवीन तंत्रज्ञान कसं अवगत करता येईल या दृष्टिकोनातून शासनाचा प्रयत्न राहणार.
आपण भाषणामध्ये एक उल्लेख केला की कॅन्सर हॉस्पिटलमध्ये जाऊन बघा नेमकी काय परिस्थिती आहे. म्हणजे एकूणच शेतीमालावर जे पेस्टिसाईड वगैरे मारला जातात त्यावर तुमचा रोख.
काही अंशी ही गोष्ट खरी आहे की फार अनावश्यक रासायनिक शेती ही दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. त्या रासायनिक शेतीचं या ठिकाणी जर खऱ्या अर्थानं जर तुम्हाला त्याचं सिम्पटम्स बघायचे असतील किंवा त्याचे जर काही परिणाम बघायचे असतील तर कॅन्सर हॉस्पिटलला गेल्यावरती कळतं की आपल्याला कॅन्सर हॉस्पिटल झाल्यावर लोकांना काय त्रास होतो आणि आपल्याला मिळालेलं आरोग्य किती परमेश्वराने किती चांगलं दिलेलं आहे. याचा जर नीट उपयोग करायचा असेल तर शेतकऱ्यांनी चांगलं उत्पादन तयार केलं पाहिजे आणि खाणाऱ्यांनी चांगलंच उत्पादन खाल्लं पाहिजे. यासाठी प्रचार आणि प्रसार माध्यमाची आवश्यकता आहे आणि त्यासाठी सरकार योग्य ते पावलं उचलणार आहे.
बजेट सादर झालेलं आहे आणि त्यामध्ये किसान क्रेडिट कार्डची जी पूर्वीची मुदत होती ती 3 लाख रुपयांची होती, आता ती 5 लाख करण्यात आली.
नाही, बजेटमध्ये केंद्र
किती फायदा होऊ शकतो असं वाटतं आपल्याला?
नाही मोठ्या प्रमाणात फायदा होईल. केंद्र सरकारचा उद्देश लार्ज आहे आणि केंद्र सरकार यातून देशभर कृषी खात्याला नवसंजीवनी देण्यासाठी प्रयत्नशील आहे. 100 जिल्हे केंद्राने या ठिकाणी टार्गेट केलेले आहेत आणि त्या जिल्ह्यामध्ये जे काही जिरायत शेती आहे प्रामुख्याने तिथे तृणधान्य आणि कडधान्य याच्यासाठी क्रॉप पॅटर्नसाठी त्या ठिकाणी प्रोत्साहन देणार आहेत आणि त्यासाठी लागणारं इन्फ्रास्ट्रक्चर हे केंद्र सरकार या ठिकाणी पुरवणार आहे.
विविध विविध त्या 100 जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्यात जास्तीत जास्त जिल्हे.
ते मी अजून माहिती घेतली नाही, पण महाराष्ट्रातले जास्तीत जास्त जिल्हे त्या.